आज आपण बोलणार आहोत केंद्र सरकारच्या त्या नव्या कायद्याबद्दल ज्याने सगळ्या देशात खळबळ माजवली आहे. हा कायदा आहे, जर प्रधानमंत्री, मुख्यमंत्री किंवा कोणताही मंत्री 30 दिवसांपेक्षा जास्त काळ जेलमध्ये राहिला तर त्याला आपलं पद सोडावं लागेल. परंतु हा कायदा खरंच भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी आहे की हा सत्ताधारी पक्षाचा विरोधकांचा आवाज दाबण्याचा डाव आहे? आजच्या या व्हिडिओत आपण याची सविस्तर माहिती घेणार आहोत. कायद्याचं स्वरूप, त्यामागची कारणं, कोणाला फायदा होणार आणि सरकारच्या हेतूंवर शंका का उपस्थित होत आहेत. चला सुरू करूया. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. 20 ऑगस्ट 2025 रोजी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी लोकसभेत तीन विधेयकं मांडली. एक, केंद्रशासित प्रदेश सरकार सुधारणा विधेयक 2025. दोन, 130वी घटना दुरुस्ती विधेयक 2025 आणि तीन, जम्मू आणि काश्मीर पुनर्रचना सुधारणा विधेयक 2025. या कायद्यानुसार जर प्रधानमंत्री, मुख्यमंत्री किंवा कोणत्याही मंत्र्यावर 5 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त शिक्षेच्या गुन्ह्याचा आरोप असेल आणि ते 30 दिवस सलग जेलमध्ये किंवा कोठडीत राहिले तर त्यांना आपलं पद सोडावं लागेल. जर त्यांनी स्वतःहून राजीनामा दिला नाही तर 31व्या दिवशी त्यांचं पद आपोआपच रद्द होईल. हा कायदा केंद्रशासित प्रदेशांपासून ते राज्य सरकारांपर्यंत आणि अगदी प्रधानमंत्र्यांपर्यंत लागू होणार आहे. सरकारचं म्हणणं आहे की यामुळे भ्रष्टाचाराला आळा बसेल आणि सुशासनाला प्रोत्साहन मिळेल. परंतु खरंच तसं आहे का, की हा कायदा आणखीन काही खोलवरचं हेतू लपवतोय? केंद्र सरकारचं म्हणणं आहे की सध्या संविधानात असा कोणताही कायदा नाही जो गंभीर गुन्ह्याच्या नावाखाली अटक झालेल्या नेत्यांना पदावरून हटवण्याची तरतूद करतो. उदाहरणार्थ, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल जेलमध्ये असतानाही त्यांनी आपलं पद सोडलं नव्हतं. तमिळनाडूचे मंत्री सेंथिल यांनीही अटकेनंतर राजीनामा दिला नव्हता. यात राष्ट्रवादीचे नवाब मलिक यांचंही नाव घेता येईल. मलिक तर तब्बल एक वर्ष जेलमध्ये होते. तसेच राज्याचे वर्तमान अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ हे देखील काही वर्षे जेलमध्ये होते. त्यांना तर आता पुन्हा एकदा मंत्रिमंडळात घेतलं गेलंय. सरकार म्हणतंय की असा कायदा आणणं गरजेचं आहे, कारण लोकशाहीत नेत्यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारली पाहिजे. जर एखादा नेता गंभीर गुन्ह्याच्या आरोपाखाली सलग 30 दिवस जेलमध्ये आहे तर तो जनतेचं नेतृत्व कसं करू शकेल? परंतु हा तर्क वरवरचं सत्य दाखवतो. खरं सत्य काय आहे? हा कायदा विरोधकांना टार्गेट करण्यासाठी आणला गेलाय असा आरोप विरोधी पक्ष करतायत. आणि का नाही? कारण हा कायदा ज्या पद्धतीने मांडला गेलाय त्यातून सत्ताधारी पक्षाला विरोधी सरकार अस्थिर करण्याची संधी मिळू शकते. हा कायदा खरंच भ्रष्टाचार विरोधी आहे की विरोधकांना संपवण्याचा डाव आहे? याचा सर्वात जास्त फायदा सत्ताधारी पक्षाला होऊ शकतो.
का? कारण केंद्र सरकारच्या ताब्यात असलेल्या तपास यंत्रणा म्हणजेच CBI, ED, IT यांचा वापर करून विरोधी नेत्यांवर खटले दाखल करणं आणि त्यांना जेलमध्ये टाकणं अगदी सोपं आहे. जर एखादा विरोधी पक्षाचा मुख्यमंत्री सलग 30 दिवस जेलमध्ये राहिला तर त्याचं सरकार आपोआप कोसळेल. उदाहरणच घ्या, दिल्लीत आप सरकार, झारखंडमध्ये JMM किंवा तमिळनाडूमध्ये DMK. जर या पक्षांचे नेते टार्गेट झाले तर त्यांच्या सरकारचं काय होईल? याचा थेट फायदा सत्ताधारी पक्षाला होईल, कारण ते आपल्या मित्र पक्षांना सत्ता मिळवून देऊ शकतात. AIMIMचे खासदार असदुद्दीन ओवेसी यांनी लोकसभेत हाच मुद्दा उपस्थित केला की हा कायदा म्हणजे गेस्टापो सारखं गुप्त पोलिसांचं जाळं आहे, ज्याचा वापर विरोधी सरकारांना कमकुवत करण्यासाठी होऊ शकतो. हा कायदा वरवर जरी चांगला वाटत असला पण त्याच्या मागच्या हेतूंवर शंका का घेतली जात आहे? कारण केंद्र सरकारचा तसा इतिहासच आहे. गेल्या काही वर्षात विरोधी नेत्यांवर खटले दाखल करून त्यांना त्रास देण्याचे अनेक प्रकार घडले. सोनिया गांधी, राहुल गांधी, अरविंद केजरीवाल, झारखंड मुक्ती मोर्चाचे हेमंत सोरेन, अगदी लालू प्रसाद यादव यांची एक मोठी लिस्ट आहे. हा कायदा जर खरोखरच भ्रष्टाचाराविरुद्ध असेल तर मग सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांवरही तो तितक्याच कठोरपणे लागू होईल का, की फक्त विरोधकांना टार्गेट केलं जाईल? आणि जर तपास यंत्रणा केंद्र सरकारच्याच हातात असतील तर त्यांचा गैरवापर होणार नाही याची काय खात्री? कारण याआधीही सरकारी यंत्रणांचा गैरवापर झालेलाच आहे. त्यावर सर्वोच्च न्यायालयानेही ताशेरे ओढले आहेत. हा कायदा म्हणजे लोकशाहीच्या नावाखाली सत्तेचा खेळ आहे असं विरोधकांचं म्हणणं आहे आणि त्यात तथ्य देखील आहे. कारण विरोधी पक्षातील नेत्यांना सलग 30 दिवस जेलमध्ये टाकणं हे केंद्र सरकारसाठी काही अवघड नाही. विरोधकांनी या कायद्याला तीव्र विरोध केला. लोकसभेत गदारोळ झाला आणि आता ही विधेयकं संयुक्त संसदीय समितीकडे म्हणजे JPC कडे पाठवली गेली आहेत. परंतु प्रश्न आहे की जर हा कायदा लागू झाला तर लोकशाहीचं भविष्य काय? आणि जर केंद्र सरकारने विरोधी पक्षांच्या सरकारांना अस्थिर करण्यासाठी याचा वापर केला तर सामान्य जनतेचं काय होईल? हा कायदा भ्रष्टाचार विरोधी वाटत असला तरी त्याचा दुरुपयोग होण्याची दाट शक्यता आहे. आणि जर तसं झालंच तर आपली लोकशाही धोक्यात येऊ शकते, कारण सत्ता कोणाच्या हातात आहे यावर कायद्याची अंमलबजावणी अवलंबून आहे. जर सरकारचा हेतू स्वच्छ असेल तर हा कायदा चांगला आहे, परंतु जर हेतू विरोधकांना संपवणं असेल तर हा कायदा म्हणजे लोकशाहीवरचा हल्लाच आहे.
याआधी इंदिरा गांधी यांनी स्वतः 1970च्या दशकात अनेक राज्यांमध्ये संविधानातील कलम 356चा गैरवापर केला होता. उदाहरणार्थ 1973मध्ये उत्तर प्रदेश काँग्रेसच्या अंतर्गत गटबाजीमुळे आणि राजकीय अस्थिरतेमुळे राष्ट्रपती राजवट तिथे लागू करण्यात आली होती. तर 1980मध्ये इंदिरा गांधी पुन्हा सत्तेत आल्यानंतर त्यांनी उत्तर प्रदेश, बिहार, पंजाब, मध्य प्रदेश, राजस्थान, तमिळनाडू, ओरिसा, गुजरात, महाराष्ट्र यांसारख्या राज्यांमध्ये विरोधी पक्षांची सरकार पाडली होती. महाराष्ट्रात शरद पवारांच्या नेतृत्वातलं पुलोदचं सरकार 1980 साली बरखास्त करून राष्ट्रपती राजवट लागू केली. यामागे राजकीय सूडबुद्धी आणि काँग्रेसला पुन्हा सत्तेत आणण्याचा हेतू असल्याचा आरोप झाला. उदाहरणार्थ तमिळनाडूमधील MG Ramachandran म्हणजे MGR यांच्या AIADMK सरकारला 1980मध्ये बरखास्त करण्यात आलं होतं. त्यामुळे वर्तमान केंद्र सरकारने आणलेला हा कायदा खरंच भ्रष्टाचार रोखेल की विरोधकांचा आवाज दाबेल, याचं उत्तर तुम्ही स्वतः ठरवा. पण एक गोष्ट नक्की, आपली लोकशाही ही आपल्या सर्वांची आहे, ती जपण्याची जबाबदारी आपली सर्वांची आहे. या कायद्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? हा कायदा लोकशाहीला बळकटी देईल की कमकुवत करेल, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.